बातम्यांचा तो प्रत्येक पैलू ज्याने तुमचा दिवस ठरतो. गावागावातील ती प्रत्येक बातमी ज्याने तुमच्या भावना जोडल्या आहेत. बातम्यांच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंतचा प्रवास, बातम्यांचं ते प्रत्येक सत्य आपल्या आवडत्या K W eleven न्यूजवर. आमची विश्वासार्हता, समाजाची लोकप्रियता.
आपल्याला माहिती आहे की ही निवडणूक जनतेनं हातामध्ये घेतली होती. मतदारांनी पूर्णपणे परिपूर्णपणे ठरवलं होतं की आपला माणूस पुन्हा आपल्याला निवडून द्यायचा आहे. त्यामुळं मी आनंदी आहे आणि मला आत्तापर्यंत जेवढे काही भेटले कार्यकर्ते भेटले, जेवढे काही मतदार भेटले, प्रत्येक मला पॉझिटिव्ह सांगतो आहे. आणि गेली तीन दिवस आपण जे एक्झिट पोल पाहतो त्यामध्ये पण चित्र स्पष्ट झालेलं आहे. एकही एक्झिट पोल माझ्या म्हणजे निगेटिव्ह बाबतीत चर्चा केलेली नाही की पाहिले नाही. तर या सर्व गोष्टींचा अंदाज माझ्या मनामध्ये आहेच आणि उद्याचं चित्र त्यामध्ये स्पष्ट होणारच आहे. त्यामुळे तर निश्चित काही सांगू शकत नाही, पण निवडून येणार हे मात्र निश्चित आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की जन्मानं याच मतदारसंघात, कर्मानं याच मतदारसंघात, अधिकारी म्हणून मग याच मतदारसंघामध्ये मी संगमनेर, नेवासा, राहुरी, बीडी म्हणून काम केलं असेल, शिर्डीला साईबाबा संस्थांचा मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं असेल, नगरला उपमुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केलं असेल. या सर्व गोष्टीचा परिपाक आणि प्रमुखतः मी पाच वर्ष जे या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व जे केलं आणि काम केलं ते जनतेला पाहिलेलं आहे, दिसलेलं आहे. गाव तिथे विकासाचं काम करण्याचा माझा जो प्रयत्न झाला, खासदार निधी म्हणून दाखवण्याचा प्रयत्न झाला, स्वातंत्र्यानंतर पहिला गावात आलेला खासदार म्हणून, भेटलेला खासदार म्हणून जी माझी ओळख झाली, अशा अनेक गोष्टी आहेत. त्या परिणामाचा देखील जनतेच्या मनामध्ये जो हे होता, भाव होता, तो भाव देखील आता या निवडणुकीमध्ये स्पष्ट होणार आहे. आणि गेली दहा वर्ष जनतेनं जे विकासापासून हा मतदारसंघ मागे गेला हे देखील पाहिलेलं आहे, अनुभवलेलं आहे, त्याचे परिणाम आता दिसणारच आहे.